हिरकणी. इतिहासात गाजलेल्या जुन्या वाड्या राजवाड्यांच्या, किल्लेकोटांच्या आणि शूर वा क्रूर, सज्जन वा दुर्जन, आदरणीय वा तिरस्करणीय अशा व्यक्तींच्या भोवती इतिहासाचं विश्वसनीय असं वलय असतं. पण दंतकथांचं, आख्यायिकांचं असंही एक वर्तुळ असतंच. या साऱ्या आख्यायिका खऱ्या असतात असं नाही किंवा खोट्याच असतात असं सुद्धा नाही. पुरावा मिळेपर्यंत त्यांना सत्य इतिहासाच्या शेजारी बसवता येणार नाही. या कथांना नवलकथा असे नाव द्यावंसं वाटतं. केवळ आपल्याकडेच नाही तर झाडून साऱ्या पाश्चात्य देशांसह जगात अशा नवलकथा लोकमानसावर कायमच शतकानुशतकं चितारल्या गेल्या. किल्ले रायगडावर अशा नवलकथा चमकत आहेत. अशीच एक प्रख्यात नवलकथा. आभाळाला भिडलेल्या अन भुईवर अस्ताव्यस्त पसरलेल्या रायगडाभोवतीच्या झाडीझुडपांच्या दाटीत शेतकऱ्यांची बरीच गावं नांदत होती. मुलींनी सागरगोट्याचा डाव टाकावा आणि ते विखुरलेलं स्वैर सागरगोट जसे दिसावेत तशी या गावातली लहान लहान खोपटी गडावरून आपल्याला दिसतात. त्यातलंच ते एक गाव रायगडवाडी. उगीच वीस बावीस गवती छपरांचं हे गाव. एखाद दुसरं घर कौलारू. आजही याचं रूप पालटलेलं नाही. नवरात्र संपली. रायगडावरचा दसराही नगाऱ्यासारखा दणाणला. शिलंगण झालं. छत्रपती शिवाजी महाराज मिरवणुकीने शिलंगणाहून परतले. दरबार झाला, मानपान झाले, खांद्याला खांदा भिडवून सरदार शिलेदार उरी उरी भेटले. पूर्णावरणाचा सण साजरा झाला. चार दिवस उलटले आणि गडाभोवतीच्या वाड्या हुंड्यात गडाच्या गडकऱ्याचा एक एक स्वार शिपाई वाडीत येऊन गावकऱ्यांना गडावरचा निरोप सांगू लागला. आयाबायांनो, उद्या हाय पुनव कोजागिरी. तवा गडावर महाराजांच्या राजवाड्यात संध्याकाळला दूध लागतंय हंडा हंडा. तरी समद्या आयाबायांनी जमल तेवढं दूध हंडाभांड्यातून दिस मावळायच्या आत गडावर वाड्यात आणून घालावं. उशीर करू नाही. दुसऱ्या दिवशी कोजागिरी पुनव उगवली. रायगडवाडीतल्या आयाबाया अन लेकीसुना सुखावल्या. दूध घालायला गडावर जायचं. राजाराणीच्या हंड्यात दूध घालायचं. चार पावलं गडावरची शोभा बघायची आणि परतायचं. ठरलं. जमला तेवढा टाकमटिकला करून गवळणी तयार झाल्या. कुणाच्या कानी बाळ्या बुगड्या तर कुणाच्या दंडात चांदीच्या येळा. दंडाचं का असेना काहीतरी नीटनेटकं लुगडं अन चोळी. असल तर नाकात वाटोळी नथ, तर कुणी काही नसल्यामुळे अंगभर मोहरीच चालल्यासारखा आनंदच. लेवून लपेटून तयार झाल्या या गोकुळच्या गवळणी हसत बोलत चकाचक घासलेले हंडे घेऊन निघाल्या. त्यांनी हिरा गवळणीला साद घातली. हिरा घरी एकटीच होती. नवरा स्वारीवर गेलेला, बाकी कुणीच नाही. फक्त पाळण्यात सहा सात महिन्यांचं पोर. त्याला पदराखाली पाजून हिरा निघाली. आलो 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 म्हणत हिरा पडसाद देत उठली. पेंगुळलेलं बाळ पाळण्यात झोपवलं आणि गडग्या मडक्यांनी भरलेल्या आपल्या संसाराला कडी घालून टसटस जोडवी वाजवत हंडा डोक्यावर घेऊन निघाली. आलो वंस.
हसत बोलत रायगडवाडीतील त्या सगळ्या तरण्या राधा चालू लागल्या. थट्टा चेष्टांना दुधासारखा ऊत येत होता. हिराच्या घरात कुणी माणूस नव्हतं. राजाराणीचा संसार. मांडीवर तान्हुलं. तिनं मनाशी हिशोब केला की माझा बाळ आत्ताच पिऊन झोपलाय. आता दिस मावळत काही जागा व्हायचा नाही. तोपावतर गडावर जाऊन दूध घालून कवाच परत येऊ. पाळण्यातला राजा जागा व्हायच्या आत. असा हिशोब करत हिरा निघाली. कुजबूज गोष्टीत आणि थट्टेचेष्टेत आयाबाया झपाझप गड चढू लागल्या. महाद्वारापाशी आल्यावर केवढा बया तो दरवाजा. वर झेंडा, भैरोबा खंडोबासारखे धिप्पाड बापेगडी हाती भाले घेऊन गस्त घालत्याती. अशा दरवाजातून या गवळणी गडात गेल्या. गड कसा रामरायाच्या गावावानी गजबजला होता. पालख्या, मेणं अधूनमधून लगाबागा धावत होते. तलावावर दोन हत्ती सोंडेनं पाणी उडवत होते. गंगा तळ्याला वळसा घालून त्या सगळ्या गवळणी लगाबागा चालल्या होत्या. वाड्यात आल्या. केवढा बाया तो स्वयंपाकाचा रांधवडा. याला मुदतपाक खाना म्हणतात. साऱ्या जणींनी राजवाड्यात दूध घातलं. हंडे कळशा रिकाम्या केल्या आणि कारकुनानं एकेकीला हातावर दुधाचे पैसे दिले. रिकाम्या चुंबळींवर आणि कमरेवर रिकामे हंडे आणि घागरी घेऊन गवळणी सगळीकडे टकामका पाहत राजवाड्यातून बाहेर पडल्या. सूर्योदय डुंबायला घडीभर वेळ होता. दोन पैसे जास्तच मिळाले या आनंदात साऱ्या जणी सुखावल्या मनानं परतत होत्या. हसता बोलता नथांचे झुपके हलत होते. एकटी हिरा एका खडकावर उभी राहून दोन्ही हातानं रिकामा हंडा गुडघ्यावर धरून समोर दिसणारं आल्याड पल्याडचं गडाचं रूप बघत होती. ती पहिल्यांदाच गडावर आली होती. लगीन झाल्यापासून नवऱ्याच्या तोंडी गडाचं रूप तिने ऐकलं होतं, पण पाहिलं नव्हतं. ती पाहण्यात रमली. सूर्य डुंबत होता. तिला मैत्रिणींनी सांगितलं होतं, हिरे, गडाचा दरवाजा दिस मावतीला तोफ वाजली की कड्या कुलुपं घालून बंद होत्यात. लवकर चल, ध्यानात ठेव. साऱ्या जणी निघून गेल्या. हिरा रिकामा हंडा घेऊन उभी होती. ती मंतरल्यासारखी बाजारपेठेकडे झपाझपा चालत होती. केवढी बाजारपेठ! लखमख माल झगमगत होता. साड्या काय, चिरगुटं काय, हांडेभांडी काय, चांदीचं गोट काय, येळा काय, वाळं काय, आता सांगू तरी किती असं वाटत होतं. सगळा बाजार हंड्यात घालावा आणि घरी दादल्या सोनुल्यासाठी घरला घेऊन जावा. पुनवेचा दिस. गोंधळी पोत पेटवून संबळ झांजा वाजवीत पेठेतून चालले होते. कडक लक्ष्म्या आसूड कडाडीत दान मागत होत्या. कुणी बहुरूपी सोंग घेऊन फिरत होता तर मधूनच कोणाचा पालखी मेणा पैस पैस करत गर्दीतून झपाझपा जात होता. हिरा भान विसरली होती आणि तेवढ्यात झानकन तोफेचा आवाज कडाडला. हिरा एकदम भानावर आली. तिला एकदम आठवलं की तोफेसरशी गडाचे दरवाजे बंद होत्यात. आता? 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 तिच्या तोंडातून घाबरलेला आणि कळवळलेला शब्द उमटला. आई! तिला स्वतःतलीच आई आठवली आणि घरचा पोराचा पाळणा दिसू लागला. गडाचा कडा नव्हे, यमराजाची पाठच. हिरा दचकली आणि रिकामा हंडा घेऊन गडाच्या महाद्वाराकडे पळत सुटली.
गडाच्या माथ्यापासून महादरवाजा जवळ होता का? साडेसातशे पायऱ्यांइतकं अंतर. साठ साठ हात उंचीच्या दोन प्रचंड बुरुजांमध्ये तो महादरवाजा उभा होता. दरवाजा करकचून बंद झालेला होता. मोठे मोठे तुळवटासारखे अडसळ आणि मनगडासारख्या कड्या, कोयंड्या घातलेली ही मधमाशींच्या पोळ्यासारखी दोन कुलपं आणि दोन्ही बाजूच्या देवड्यांवर वावरणारे धिप्पाड पहारेकरी. हिरा घाबरली. ती कोवळी पोर, तिला उमगेच ना. काय करावं? ती कळवळून त्यांना म्हणाली, कवाड उघडा हो, मला घरी जायचंय, उघडा ना. नाही पोरी, आता दरवाजा बंद झालं. उद्या सकाळला दिस उगल की तोफ होईल आणि दरवाजा उघडल, मग जावा. हिरा रडूच लागली. तो देवडीवरचा गडी म्हणाला, आ अगं पोरी, रडतीयस कशापायी? काय जंगलात पडलीयस व्हय? अगं राजाच्या रायगडावर आहेस तू. आजची रात गडावर राहावा. हिरा कळवळून म्हणत होती. पदराचा शेव पसरवून विनवत होती, मला जाऊ द्या, म्या पुन्हा नाही येणार आता. काय रावण राक्षसाच्या लंकेत अडकलीस काय तू? अगं सीतामाई, काय रडतीयास? हतं कायदा लई कडक आहे. राजाचा परधान जरी आत्ता आला तरी कवाड खुलणार नाही. अगदी महाराजांनी जातीनं हुकूम दिला तर गडाचं गडकरी जातीनं येऊन ह्या कड्या कुलपं काढतील, नाहीतर नाही. रडू नगस. व्याकुळलेली हिरा मुसमुसत होती. तिला तिचं पाळण्यातलं लेकरू डोळ्यासमोर दिसत होतं. ते रडत असल, भुकेनं कळवळलं असल, शेजारपाजाराला कोण आहे? कुणाच्या ध्यानी येणार? कशी मी अवदसा माझ्याच लेकराची बहिरीण झाले. आता काय करू? व्हय व्हय पोरी, अवघड झालं. आता घरी जाशील सकाळला तेव्हा सासुसासरं काय करतील तुझं? तुझा दादला काय करील? नाही हो, घरी कोणी बी नाही. माझं तान्हं लेकरू झोपवून मी आलो. आता जागं होऊन रडत असेल. एवढी मोठी रात, त्या लेकराचं काय होईल? आरारारा. अगं सांगायचं नाही व्हय. थांब, गडी पाठवतो किल्लेदाराकडं. किल्लेदार जातीने येईल आणि तुला तो महाराजाची खास परवानगी घेऊन कवाड खोलेल. राजा नाही म्हणणार नाही. राजाचं काळीज लय मोठं आहे. दहा हंड दूध मावल त्यात. थांब. आणि दरवाजावरचा एक गडी किल्लेदाराच्या सदरेकडे धावला. पेटलेल्या देवडीवरच्या मशालीच्या उजेडात ढाली तलवारी भिंतीला टांगलेल्या दिसत होत्या. पहारेकरी जरा तिकडं कुठं वळला. तो समजुतीनं हिराला काहीबाही सांगत होता. खिनभरानं असंच बोलत त्यानं वळून पाहिलं तर हिरा त्याला दिसलीच नाही. तो चार पावलं हिकडं तिकडं निरखून पाहू लागला. आता ही पोरगी आता होती, गेली कुठं? आ? त्यानं तिथल्या पहारेकऱ्यांना म्हटलं. सगळीच जण दरवाजाच्या आसपास मशाल घेऊन बघू लागले. पोरी पोरी करून हाकारू लागले. पोरगी नाहीशी झाली. गेली तरी कुठं? गवसेच ना. एवढ्यात किल्लेदार झपाझपा आले. पहारेकऱ्यांनी त्यांना समदा प्रकार सांगितला. लेकूरवाळी पोर गडात अडकली, रडत होती. आत्ता होती, कुठं गेली? पाहिलं पाहिलं पण गवसच ना. काय चेटूक झालं? किल्लेदार निब्बर काळजाचा गडी, पण लेकूरवाळ्या पोरीची ही गत ऐकून लोण्यावानी विरघळला. हिरा तळमळत तळमळत सैरावैरा अंधारात हंडा हाती घेऊन धावत होती. आपण काही केले आता दरवाजातून सुटणार नाही असं तिला वाटलं. म्हणून ती गडाच्या या भयंकर कड्यावरून खाली उतरून जाता येईल का म्हणून फटी सापटी शोधत सैर धावत आणि तिनं गडाच्या पश्चिमेच्या टोकावर धाव घेतली. अधूनमधून माणसांची चाहूल येत होती. पहारेकरी कुठं कुठं उभे राहिलेले भूताच्या सावलीसारखे तिला दिसत होते. ती लपत छपत त्या टोकाच्या कड्यावर आली.
तिनं हंडा खाली ठेवला. विहिरीत डोकावून बघावं तसं तिनं खाली पाहिलं. खोल खोल भयान भीषण कभिन्न अंधार. तिनं साडी सावरली, पदर खोचला आणि गडावरून म्हणजे त्या भीषण कड्यावरून खाली उतरण्यासाठी चाचपडत चाचपडत आधार शोधला. ती उतरू लागली. काळाच्या काळोख्या घशात ती जणू उतरू पाहत होती. तिला काहीही दिसत नव्हतं, काहीही ऐकू येत नव्हतं. तिला दिसत होतं फक्त पाळण्यातलं आपलं बाळ आणि ऐकू येत होता भुकेल्या आणि रडवेल्या बाळाच्या ओठांचा नाजूक आवाज. वाऱ्याच्या झुळकीनं रानपाखरं चिल्लाटत होती. रातकिड्यांनी सूर धरला होता. त्या भयान कड्यावरून कणाकणा आणि क्षणाक्षणानं ती उतरत होती. कितीतरी वेळ वेळेचं भान होतं कुणाला? हिरा उतरत नव्हती. आईचं वात्सल्य उतरत होतं. आईचं काळीज उतरत होतं. ती उतरतच होती. कुठंतरी अटकून साडी फाटतीये की अचानक टोकदार काट्यांवरून हात पडून काटा शिरतोय, कशाचंच तिला भान नव्हतं. अनवाणी हिरा आता दिनवाणी नव्हती. तिच्या हातापायांच्या बोटात वाघिणीचं बळ आलं होतं. किती वेळ गेला ठाऊक कुणाला? अडखळत कुठं ठेचाळत उतरतच होती. सांदी सपाटीच्या काट्याकुट्यानं अंधारात तिला ओरबाडून काढलं होतं. तिच्या साडीच्या चार चिरफाळ्या झाल्या होत्या आणि हिरा तळाशी पोहोचली. झाडाझुडपातून सुसाट हरणीसारखी रायगडवाडीतल्या आपल्या घराकडे धावत सुटली. गडावर गडकऱ्यांच्या काळजात कालवाकालव झाली. एक तरणी ताठी पोर आपल्या गडावर अशी सीतेच्या संकटात सापडावी? त्यातून ती हरवलीये. किल्लेदारानं दहा गडी मशाली घेऊन सगळीकडे शोधायला सुरुवात केली. कुठं शोधायचं हा समदा करीना महाराजांना समजला. महाराज बेचैन झाले. चौफेर शोध सुरू झाला. कळेना की ही गवळ्याची पोर कुठं कड्यावरून कोसळली की काय? पुनवेचा चांद माथ्यावर आला. पोरीचा शोध लागेना आणि तेवढ्यात वळखलं, हा हंडा तिचाच. ती कुठंच नव्हती. नाही, नक्कीच इथून कोसळली. किल्लेदार महाराज आणि महाद्वारावरचे अवघे गडी कळवळले. नक्कीच पोरगी कोसळून मेली. तिचा रिकामा हंडा घेऊन गडावरचे दोन स्वार रायगडवाडीत रामपारी आले. बघतात तर ती पोरगी हिरा आपल्या बाळाला मांडीवर घेऊन पाजत होती. रायगडासकट स्वराज्यातले अवघे गडकोट, अवघं कोकण आणि अवघी मावळं तिच्या मांडीवर जोगवली होती. खरंच आईच्या त्या वात्सल्यापुढे अन Marathi लक्ष्मीच्या सहज साहसापुढे गगन ठेंगणं झालं होतं. गगनाहुनी उंच झेप घेणाऱ्या Marathi महत्वाकांक्षाच जणू तिच्या मांडीवर दूध पित होत्या.